करू इच्छितो, या मुंबईच्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनासाठी दोन नाही तर पाच तब्बल हुतात्मे गेलेले आहेत, याची आपल्याला सर्व प्रेक्षकांना किंवा आपले जे चॅनलचे जे जाणकार मंडळी आहेत त्यांच्यासाठी सांगू इच्छितो की या लढ्यामध्ये पाच हुतात्मे गेले आहेत. मित्रांनो, हुतात्मे हे मोठ्या क्रांतीसाठी होत असतात आणि मनोजदादासाठी आम्ही अजूनही आमच्या जीवाची बाजी लावायला तयार आहेत. आता सरकारने आम्हाला हैदराबाद गॅझेट मंजूर केलेलं आहे, पण जरी फसवलं तर आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये परत लढा उभारू आणि जोपर्यंत आम्ही जिंकत नाहीत पूर्ण, तोपर्यंत हा लढा संपणार नाही. कारण आमचे लेकरं बाळं एरवीही मरत आहेत, फाशी घेऊन मरत आहेत, आत्महत्या करून मरत आहेत. त्याच्यापेक्षा गंजून मरण्यापेक्षा आम्ही झिजून मरू. या आरक्षण लढ्यामध्ये आमच्या स्वतःची अशी आमच्या गोपीनाथराव जी आहेत स्वर्गीय, त्यांच्यासारखे आम्ही आत्मबलिदान देऊ, पण मागे हटणार नाहीत. आमच्या हक्काचं ओबीसीमधलं कुणबी आरक्षण आम्ही घेणार आहेत, याची सरकारने जाणीव ठेवावी. आणि सरकारला जर आमचा अंत बघायचा असेल तर सरकारने तयार राहावं. आम्ही आमचे झटायला, आमचं आत्मबलिदान द्यायला तयार आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये लढायला तयार आहेत. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
अमर रहे, गोपू तात्या अमर रहे.
आणि मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की आपले जे गोपीनाथ भाऊ आहेत यांच्या कुटुंबियाला वाऱ्यावर पडू द्यायची नाही, अशी सगळी हिंगोलीमध्ये सकल मराठा समाजाने फक्त घेतल्याच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातल्या बांधवांनी असा जंगजंग पछाडलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदत येत आहे. आमचा जीव गेलेला आहे आमच्या तात्याचा, परंतु आम्ही त्याची, त्यांच्या कुटुंबियाची आर्थिक स्वरूपामध्ये हानी होऊ देणार न देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो.